Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. बौद्ध धम्मगुरू भदंत नागार्जुन आर्य सुरई ससाई यांच्या वाढदिवशी काढण्यात आली भव्य धम्म रॅली. नागपूर येथे भारतातील प्रसिद्ध बौद्ध धर्मगुरू आणि नागपूर येथील प्रसिद्ध दीक्षाभूमी समितीचे अध्यक्ष भदंत नागार्जुन आर्य सुरई ससाई यांच्या वाढदिवसानिमित्त 10 ऑगस्ट 31 रोजी भव्य धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली मनसर येथून सुरू झाली. त्यानंतर खमटेक वरून नागार्जुन बुद्ध विहार येथे या धम्म रॅलीचे समापन करण्यात आले. यावेळी महिला, पुरुष, उपासक आणि उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गौतम बुद्धांनी 2500 वर्षांपूर्वी जाती, धर्म व पंथ यांच्याही पलीकडे जाऊन आदर्शवत जीवनाचा सन्मार्ग सर्व मानव जातीला सांगितला. माणसाला सुधारण्यासाठी बुद्ध आणि बौद्ध धर्म संपूर्ण जगात दिशादर्शक ठरत आहे. असेच ध्येय घेऊन जपान देशातून भारतात आलेल्या 30 ऑगस्ट 1935 साली जन्मलेल्या भदंत नागार्जुन आर्य सुरई ससाई यांनी आपले संपूर्ण आयुष्य बुद्ध धम्माच्या प्रचार प्रसार करण्यासाठी अर्पण केले. ते भारतातील एक प्रमुख बौद्ध धर्मगुरू आहे. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य धम्म रॅली काढण्यात आली.